Smart Ahmednagar News.
मा जिल्हाधिकारी साहेब सातारा. उपजिल्हा रुग्णालय कराड येथील नवीन माता व बालसंगोपन शंभर बेड हॉस्पिटल काम रखडलेबाबत व तात्काळ काम सुरू होण्याबाबत राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत उपजिल्हा रुग्णालय कराड येथे नवीन महिलांसाठी शंभर बेडचा हॉस्पिटल बांधकाम करण्यासाठी अठ्ठावीस कोटी सोळा लाख पंधरा हजार चारशे त्र्याऐंशी रुपये मंजूर झालेत. याचे कंत्राट मेशा कन्स्ट्रक्शन कंपनीस देण्यात आलेले आहे. दिनांक वीस चार दोन हजार तेवीस रोजी दिलेल्या वर्क ऑर्डरनुसार संबंधित ठेकेदार कंपनीने चारशे दिवसात काम पूर्ण करणे आवश्यक होते. प्रत्यक्षात मात्र सहाशे दिवस उलटले तरी सदरचे इमारतीचे बांधकाम पूर्ण झालेले नाही. याबाबत संबंधित ठेकेदार कंपनी व आरोग्य प्रशासनाला विचारले असता या कामासाठी निधी उपलब्ध नाही असे सांगण्यात येत आहे. महोदय, मुळातच हे काम देताना ठेकेदाराला मूळ अंदाजपत्रकाच्या चार पॉईंट पंच्याहत्तर टक्के म्हणजे एक कोटी तेहतीस लाख शहात्तर हजार आठशे तीस रुपये जादा दराने काम मंजूर केले आहे. असे असतानाही हे काम रखडत पडले आहे. त्यामुळे कराडसह पाटण, खटाव, कडेगाव चार ते पाच तालुक्याचा रुग्णांना सेवा मिळत नाही. त्यामुळे तातडीने अंदाजपत्रकानुसार निधी उपलब्ध करून सदरचे काम तातडीने पूर्ण करण्यात यावे. तसेच सदरच्या कामाची मुदत संपली तरी का पूर्ण झाले नाही याची सखोल चौकशी करावी व अर्धवट असलेल्या कामाला जबाबदार असलेले अधिकारी, कर्मचारी व ठेकेदार कंपनी यांच्या विरोधात कायदेशीर कडक कारवाई करावी, अन्यथा आपल्या दालनासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी. यावेळी शिवाजी चव्हाण, शुभम उबाळे, भानुदास डायंगडे, बंटीभाऊ मोरे, प्रितेश माने, एजाज काजी, बबलू गडाकुश, गणेश नायकवडी इत्यादी यावेळी उपस्थित होते. प्रत माहितीसाठी व उचित कार्यवाहीसाठी माना देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माना एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, मा बच्चूभाऊ कडू साहेब, संस्थापक अध्यक्ष प्रहार जनशक्ती पक्ष कराड, प्रतिनिधी Vijay Mane, bureau report, Smart Ahmednagar News.